चाललोय मराडेपाड्याला. बघू यांची तयारी करणार. माझी अजून तयारी नाही झाली, फेस वॉश करायचं बाकी आहे. मम्मीची झाली तयारी. यांची. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाईज, आता आम्ही पानपुरी खायला आल्या. किती सुंदर. हाय गाईज, आता आम्ही चाललोय मराडेपाड्याला. यांची अजून तयारी नाही होत. हे बघा, चलो आता आम्ही चाललोय, मग तिथं गेल्यावर भेटू. याची पण तयारी झाली. एक घंटा आला कवा गेलती. आम्ही आता निघलोय. यांची एक तासान तयारी झाल्या. चला आता आम्ही जाऊ, तुम्हाला दाखवू.
आईला बोल.
आम्ही निघलोय. गर्दी बघा, चेंबा चेंबी नुसती बघा.
तुम्ही इकडनंच गेलती ना?
फायनली आम्ही पोचलोय. आमची पोट थकली. इकडे बघ गौरी कुठे चालली? फायनली पोचलो. अडीच तास लागला, अडीच नाही लागलं, दीड तास लागला मला पोचायला. पाऊस होतो, लाइटिंग लावल्या तिथं.
पोरीला पकड.
महादेवांची मूर्ती बघा किती मोठी. आणि आमची गँग.
दोन तास ट्रॅव्हल करून.
दोन तास नाही गेला गे, एवढा पण नाही लगे.
हो, मग दोन तासाच्या वरतीच झाला ना टाइम. आपण कितीला निघल्या?
किती सुंदर बघा मंदिर. आता आम्ही आतमध्ये चाललोय, तुम्हाला दाखवता आम्ही महाराजांची मूर्ती. हा तर काय म्हणतो पप्पा?
मोठा फोकस लावा लागेल इथं.
गाईज, इथं फोकस लावायला लागेल कारण की काल फोटो येतात म्हणून,
तूच स्पॉन्सर कर ना फोकस.
कारण की रात्री फोटो चांगला येत नाही. तर तुम्ही फोटो बघायला आले का महाराजांना बघायला आले? चला आपण जाऊयात आतमध्ये.
थांब तिकडे नद ना फोटो करणार.
गाईज पाहू शकता मंदिर.
ए, इथे उभे राहा ना.
तुम्हाला मंदिर दाखवते बघा किती भारी.
तर गाईज, आता आम्ही चाललोय
बाबू, तुझा पुढं.
काहीच तर यावेळी फोटो काढायला एक तास झाला उभ्या राहिल्यानंतर यांचा काही फोटोशूट होत नाही.
व्हिडिओ कॅमेरा व्हिडिओ गाईज, पूर्ण माहिती दिलेली आहे शिवाजी महाराजांची. शिवाजी महाराजांचे शस्त्र.
काही त्यांचा फोटो संपत नाही, बघू शकतो तुम्ही.
यांचा फोटो खपत नाही, एक तास झाला. कोणी वाची नाही
नुसतं फोटो काढतात, कामा नाही धंदा.
वाचासाठी पूर्ण अख्खा दिवस यायला लागेल.
इथं सगळी माहिती दिली. ही बघा, इथं माहिती खाली बघू शकतो.
चला भांडू नका, चला. गाईज, नुसती भांडण फोटोवरून.
ओवीचा बरोबर बाकी चांगले तर आपलंच पाणी होती दोन्ही. पप्पाचा बरोबर पप्पा जाऊन ब्लर आला, तुझा बरोबर क्लिअर आला.
ही अशी बोटा बदली बघायची अफजल खानाची. अफजल खानच ना? शाहिस्ते खान आहे अफजल खान ना.
गाईज, हे बघू शकता तुम्ही शिवाजी महाराजांचे शस्त्र कुठकुठल्या प्रकारचे आहेत बघा. हे बघा, हा बघा कसे आहेत. चला, आम्ही तुम्हाला पुढे दाखवतो अजून अजून खूप काही बघण्यासारखं आहे इथे. हे बघा, आणि रात्री लाइटिंग लावताना त्याच्यामुळे अजून भारी दिसत. बघा.
हिरकणी.
आणि तिथं बघू शकता किती सुंदर सुंदर फ्रेम आहेत शिवाजी महाराजांच्या. आणि इथं मूर्त्या आहेत.
काय एवढं भारी वाटतंय ना, एकच नंबर. हे बघा, खूप भारी. आता वरतून येऊ बघू आपण. इथं राहूया बाई. गाईज, वरतून येऊ हवा. आ मंदिर बघा. गाईज, मंदिर बघा, व्ह्यू दाखव बाबा. दुकाना पण झालं तिकडे बघा. काही भर नाही, किती फोटो करता किती.
इकडं बघा.
स्टोरेज फुल झाले म्हणून हिने कमी पण घेतले नाही ती माहिती आहे. आम्ही चाललो घरी, खूप टाइम झाला, एक तास झाला.
तुम्हाला जाऊन तुमचा तुम्हालाच करायला लागणार.
आता आम्ही चाललोय आमच्या आत्या घरी चाललेली, लगे इकडे यायचं बोलल्यावर राहिली वस्तीला.
हो, लय थांबली.
चला, आम्ही चाललोय आता घरी. गाईज, आता आम्ही पानपुरी खायला आल्या. हलकटपुरी बघा.
त्या बघ कशा.
काय खायला?
शेवपुरी. तुम्हाला
शेवपुरी.
त्याला जे सगळे ना
नाही या ना का?
सगळ्यांना शेवपुरी.
एक पानपुरी.
ये बा, ही पुरी आमची एक वेस्ट घालवली.
एक साडी टाकली मला वाटत.
आता तुम्हाला काही परत बिरत भेटणार नाही तुम्हाला वाटला खा आता ते.
आता काय जाशील? तर गाईज, यावी सगळ्या बी आता आईस्क्रीम मी आईस्क्रीम खायला घेतली.
कुल्फी.
हा, त्याच त्याच अर्ध्या विना घेतली, काही त्यांना आवडत नाही त्याच्यामुळे. अरे ही इकडं यानी पण नाही घेतली. आणि ही बघा हलकट कशी वाट बघत राहिले सुक्या पुरीची.
आम्ही शेवपुरी घेतलेली, तर आता आम्ही मुकाच खाल्ली. आमच्या आत्याला पटली नाही, ते डायरेक्ट दुकानवाल्यांच्या तोंडावर बोलत का, बोलत चांगली नाही बनवत, बोलत चांगली बनवत जा. असं कुठं असतं?
तू काय बोलशील?
सुक्या पुरीसाठी थांबलं थांबलं.
म्हणून ए
का बोलता?
मी बोलतो सुका बाई बनवून यांना काही पटत नाही.
इकडे संपली ना तुमची, अजून संपणे.
इकडे मशीन पास.
बदाम एक वाज येते का?
हो वाज येता मी गाव खाल्लंच नाही कोणी.
तर आता आम्ही निघलेलो आहे आणि दादानी गाडी पण काढलेली आहे. सगळी मंडळी बघा कशी निघले. चला पटापट मागच्या बसा.
नाही ती गलवील. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तर चला गाईज,
चला आता निघलोय घरी जायला. घरी जायला निघल्या.
घरी जायला निघले, पाणीपुरी खाल्ल्या आईस्क्रीम
वाजले रात्रीचे साडेसात.
चलो गाईज, Bye bye.
खाला.
आम्ही घरी आल्या गाईज. आता आम्ही नानाकडे चाललोय जेवायला. आम्हाला नानानी जेवायला बोलवले. चाललो. थंडी लागते.
बघू आता गेल्यावर काय बनवलंय.
काय बनवले बघू. गाईज, आम्हाला मार्गशीर्ष नसतो.
तर कोणी पण बॅड कमेंट्स नका करू का यांना मार्गशीर्ष नाही, या नाही त्याने.
स्ट्रगल करतो.
आम्ही पहिल्यापासून नाही पकडत म्हणून.
आम्ही आता लॉलीपॉप खाऊ.
जागी ते
काय बनवते?
बाय.
शुभी, तुम्ही बनवले का?
नाही बाबा, मी फक्त कालवाचं काम केलं.
कोणी मग कोणी डाकीनी बनवले?
आमचे लॉलीपॉप आलेले आहेत गाईज. तर यावे आता जेवायला बसलेत बघा.